बालाघाटच्या पर्वतरांगेत असणाऱ्या धारूर तालुक्यातील डोंगराच्या कुशीत असणाऱ्या चारदरी या गावामध्ये गेल्या 2 दिवसापासून पावसाने हाहाकार घातलेला असल्यामुळे चारदरी ग्रामपंचायत असणाऱ्या दलित वस्ती ही आपण लाईव्ह दृश्य पाहू शकता. या दलित वस्तीमध्ये 400 ते 500 लोकसंख्या असल्याने गेल्या 2 दिवसापासून चारदरी या गावाचा जनसंपर्क तुटलेला असल्यामुळे धारूर प्रशासनाला अनेक वेळा या गावाने विनंती केली की आम्हाला रहदारीसाठी हा पूल मजबूत आणि जाण्या येण्यासाठी खुला करून द्या, परंतु हे अतिवृष्टीच्या पावसाने हे आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग असल्यामुळे नागरिकांची ये जा गेल्या 3 दिवसापासून बंद असून या पुलावर पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात आहे. कारण बालाघाटच्या डोंगरपट्ट्यामध्ये अतिशय दुर्गम भागात आणि डोंगराच्या कुशीत हे चारदरी गाव वसलेले असल्यामुळे नदी खोऱ्या आणि इतर डोंगराच्या माध्यमातून पाण्याचा मोठ्या प्रमाणावर विसर्ग होत असल्यामुळे या नदीला मोठ्या प्रमाणावर महापूर आलेला असून गेल्या 2 दिवसापासून या नदीला भयानक असे स्वरूप आलेले असल्यामुळे येथील नागरिकांना चारदरी या गावामध्ये येण्या जाण्यासाठी दलित वस्तीतील नागरिकांना 3 दिवसापासून त्यांना इकडून तिकडे तिकडून इकडे या पाण्याच्या विसर्गाने जाणे शक्य नाही. तरी गावकऱ्यांना आपण विचारू, आपण किल्ले धारूर प्रशासनाला या पुलाविषयी काही निवेदन वगैरे केलं का?
त्याच्या आधी नियोजन आपण एक दोन वेळेस पेपरला बातमी दिलेली आणि 3 दिवस झालं इकडली जनता इकडेच राहिली आणि डिलिव्हरी पेशंट JCBने आम्ही 2-3 वेळेस नेले तिथून अलीकड पलीकड.
सदरील गावकरी म्हणतात की दलित वस्तीमध्ये डिलिव्हरीचा पेशंट गेल्या 12 तासाखाली आम्ही उचलून आणून त्याला जीवदान दिलेले असल्यामुळे माणसाची देखील जीवितहानी होत शकते. तरी या सार्वजनिक प्रशासनाच्या माध्यमातून या किल्ले धारूर प्रशासनाने आम्हाला येथील पुलाचे बांधकाम करून देऊन उच्च दर्जाचा पूल करण्यात यावा अशी मागणी चारदरी ग्रामपंचायत असणाऱ्या दलित वस्ती येथील नागरिक लाईव्ह दिव्यकलाच्या माध्यमातून सांगतात. काय आपल्याला या पुलाच्या विषयी काय आपल्याला सांगताय का आपण काही?
इथून आजारी पडलेले पेशंट घेऊन जाता येत नाहीत. इथेच आम्ही काल 2 दिवसापूर्वी JCBने एक पेशंट पलीकडून अलीकडे आणलेला आहे, डिलिव्हरीसाठी नेलेला आहे आणि पेपरला 2 वेळेस बातमी लावून सुद्धा प्रशासन काही दखल देत नाही इकडं.
अरे वा, हा पहा किल्ले धारूर प्रशासनाचा अजब कारभार. सदरे गावकरी म्हणतात की गेल्या अनेक दिवसापासून त्याने आम्ही प्रशासनाकडे मागणी करतात, परंतु आमच्या मागणीला केराची टोपली दाखवून कोणतीच दखल घेतली जात नाही. तरी भविष्य होणाऱ्या जीवितहानी आणि इतर हानीला प्रशासन जबाबदार आहे अशी पण लाईव्ह दिव्यकला माहिती देताना येथील गावकरी बोलतात. पत्रकार बाबुराव तिरके, लाईव्ह दिव्य बीड.